बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ पठण राजनगाव शेणपुंजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक राजनगाव शेणपुंजी येथे भैयासाहेब यशवंतराव आंबेडकर सभागृहामध्ये वर्षावासानिमित्त आपला ग्रंथ वाचन चालू आहे व आज साप्ताहिक वंदनेचा कार्यक्रम. या वंदनेसाठी व धम्मग्रंथाचं श्रवण पठण करण्यासाठी जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे उपासक उपासिका, केंद्रीय शिक्षक शिक्षिका, सर्व बालबालक यांना माझा सप्रेम जय भीम. ग्रंथ वाचनाला सुरुवात करीत आहे. आमचा खंड सातवा चालू आहे. भाग तिसरा, खंड सातव्या खंडामध्ये भाग तिसरा, भगवान बुद्धाच्या धम्माचे टीकाकार, संघातील मुक्त प्रवेशाचे टीकाकार. कोणत्याही उपासक ग्रस्ताला सदस्य म्हणून स्वीकृत करणे संघाला सुलभ होते. संघरूपी मंदिराचे द्वार खुले ठेवून त्यात कुणालाही प्रवेश करू दिल्याबद्दल भगवान बुद्धावर काही लोक टीका करीत असत. त्यांचे म्हणणे असे होते की अशा योजनेमुळे असे घडेल की काही लोकांना संघात प्रवेश दिल्यानंतर संघ सोडून ते पुन्हा गृहस्थ आश्रमात जातील आणि ह्या त्यांच्या माघारीमुळे लोक असे म्हणू लागतील, ह्या लोकांनी व्यक्त केलेल्या श्रमण गौतम धर्म फोल असला पाहिजे. ही टीका यथातथ्य नव्हती. ज्या हेतूने तथागतांनी अशी योजना केली होती तो हेतू टीकाकारांनी समजला नव्हता. तथागताचे म्हणणे होते की हा धर्म स्थापून उपकार अशा मुक्तिजलाने परिपूर्ण व स्नानासाठी योग्य असा जलाशय तयाने निर्माण केला होता. सद्धम्माचा जलाशय. तथागतांनी इच्छा होती की त्या कलंकाने जर कोणी भ्रष्ट झाला असेल तर ह्या जलाशयात त्याने स्नान केल्याने त्याचे पाप धुवून जातील. आणि जर कोणी ह्या सद्धर्माच्या जलाशयाकडे गेला आणि स्नान न करता पूर्वीप्रमाणे कलंकित अवस्थेत मागे फिरला तर त्याबद्दल तोच दोषी आहे, सद्धम्म नव्हे. तथागत म्हणाले, लोकांना आपली पापे धुवून टाकणे साध्य व्हावे म्हणून हा जलाशय निर्माण केल्यानंतर जर मी असे म्हटले जो कोणी मलिन आहे त्याने जलाशयात प्रवेश करू नये. जशाची दयाची धूळ त्याने आणि चिखल धुवून गेला आहे व जे शुद्ध व निष्कलंक आहे त्यांनी फक्त जलाशयाकडे जावे तर तो योग्य ठरेल काय? अशा अटी घातल्या असत्या तर माझ्या सद्धम्माचा उपयोग तो काय होता?
आपल्या धम्माने होणारे हित हे फक्त निवडक लोकांपुरतेच मर्यादित करावे ही तथागताची इच्छा नव्हती. हे टीकाकार विसरले होते. आपला धम्म हा सर्वांनी पडताळून पाहावा यासाठी तो सर्वांना खुला असावा अशी त्यांची इच्छा होती. साधू साधू साधू.